लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top jeans, Naira set, तसेच सुटिंग शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून इचलकरंजी शहरासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत चारशे अठ्ठ्याऐंशी कोटींच्या भुयारी गटर योजनेला मंगळवारी मुंबई मंत्रालयात झालेल्या बैठकीत राज्यस्तरीय तांत्रिक समिती एस I T S कडून मंजुरी मिळाली आहे. या निर्णयामुळे इचलकरंजीसह वाढीव भागातील समस्या कायमस्वरूपी दूर होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. इचलकरंजी शहरात भुयारी गटर योजनेचे काम सुरू करण्यात आले होते, परंतु हे काम न्यायप्रविष्ट झाल्याने ते बंद पडले होते. इचलकरंजी शहराला भुयारी गटर योजनेची आवश्यकता प्रकर्षाने जाणवत आहे. भुयारी गटार योजनेचा मूळ प्रस्ताव हा दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा होता. त्यामध्ये असलेली काही त्रुटी दूर करून या योजनेत इचलकरंजी महानगरपालिका हद्दीत समाविष्ट वाढीव भागातही ही योजना राबविण्यात यावी, यासाठी आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे हे सातत्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रयत्नशील होते. त्या पाठपुराव्याला यश मिळून या संदर्भात मुंबई येथे मंत्रालयात बैठक आयोजित केली होती. या बैठकीस आमदार प्रकाश आवाडे उपस्थित होते. आमदार आवाडे यांनी पंचगंगा नदी प्रदूषणाच्या अनुषंगाने इचलकरंजी शहरातील अस्तित्वातील भुयारी गटार योजनेचे बळकटीकरण व शहराच्या वाढीव भागात भुयारी गटार योजना राबविणे गरजेचे असल्याचे सांगत एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत ठरल्याप्रमाणे इचलकरंजी महानगरपालिकेने नव्याने प्रस्तावित केलेल्या प्रस्तावास प्रकल्प खर्चाचा शंभर टक्के म्हणजेच चारशे अठ्ठ्याऐंशी पूर्णांक बावीस कोटी रुपये इतका निधी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत मंजूर करावा अशी मागणी केली होती. त्यावर झालेल्या चर्चेत राज्यस्तरीय तांत्रिक समितीने मंजुरी दिली आहे. त्यामुळे प्रदीर्घ काळापासून रखडलेली भुयारी गटर योजना मार्गी लागणार आहे. त्यातून प्रदूषणाचा प्रश्नही सुटणार आहे. या कामी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शालेय व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभल्याचे आमदार आवाडे यांनी सांगितले.